युवा नेते, आमचे मित्र माननीय श्री श्रीधर भैया जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नवीन यात्रा कमिटी, विटा. ओबीसी नेते संग्राम माने यांची भाजपमध्ये पुन्हा घर वापसी. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून वंचितला दणका. संग्राम नाना माने अखेर भाजपमध्ये दाखल. भारतीय जनता पक्षाने खानापूर मतदारसंघात दमदार कामगिरी सुरू केली असून भाजपचे खानापूर तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार यांनी आपल्या कामास दणक्यात सुरुवात केली आहे. महाराष्ट्रभर ओबीसी संघटनेच्या माध्यमातून काम करणारे ओबीसी नेते संग्राम माने यांनी भाजपात पुन्हा घरवापसी केली आहे. संग्राम माने यांचा आमदार गोपीचंद पडळकर यांनी सत्कार करत भाजपमध्ये स्वागत केले. ओबीसी संघटनेच्या माध्यमातून काम करणारे संग्राम माने गेल्या काही वर्षांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यापासून दुरावले होते. संग्राम माने यांनी 2024 विधानसभा निवडणूक वंचितकडून लढवली होती. संग्राम माने यांचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून भाजपामध्ये पक्षप्रवेशबाबत जोरदार हालचाली सुरू होत्या. आमदार पडळकर यांच्याबरोबर संग्राम माने यांनी यापूर्वी काम केले होते. अखेर दाजीभाऊ पवार यांच्या मध्यस्थीने संग्राम माने यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी डॉक्टर रवींद्र आरळी, संजय तेली, भाजपचे खानापूर तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार, माजी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारती, निलेश पाटील, ज्येष्ठ नेते माणिक शिंदे, सुधाकर शिरतोडे, राहुल मंडले, सुशांत पवार, महादेव साठे, तुषार शिंदे, उदय नलवडे उपस्थित होते.